न्यूज भारती सादर करत आहे बातमीनामा. सहकार क्षेत्रासाठी नवीन मंत्रालय स्थापनेनंतर कृषी आणि सहकार क्षेत्र अधिक बळकट होत असल्याचं केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलं आहे. ते काल पुण्यातील वैकुंठ मेहता राष्ट्रीय सहकार व्यवस्थापन संस्थेच्या वार्षिक पदवीदान समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. संस्थेमधील कृषी आणि कृषी क्षेत्राशी संलग्न अभ्यासक्रमाच्या 32व्या तुकडीतील 99 विद्यार्थ्यांना यावेळी मोहोळ यांच्या हस्ते पदव्युत्तर पदविका प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. आगामी काळात देशाला विकसित बनवण्याच्या कार्यात तरुणांनी भरीव योगदान देण्याचं आवाहन मोहोळ यांनी यावेळी केलं. यूपीएससी अर्थात संघ लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष मनोज सोनी यांनी वैयक्तिक कारणास्तव आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. सोनी यांचा कार्यकाळ 2029मध्ये संपणार होता. मात्र त्यांनी वैयक्तिक कारण सांगून राष्ट्रपतींकडे राजीनामा पाठवला आहे. सोनी यांच्या राजीनाम्यामुळे अनेक प्रकारचे तर्कवितर्क लढवले जात आहेत. वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर या प्रकरणाशी सोनी यांच्या राजीनाम्याचा संबंध नसल्याचं सांगितलं जात आहे. राज्यात RTE प्रवेशाचा मार्ग मोकळा झाला असून उद्यापासून पालकांना SMSद्वारे सूचना प्राप्त होण्यास सुरुवात होणार आहे. काल RTE प्रवेशाची यादी पोर्टलवर प्रसिद्ध होऊन 23 ते 31 जुलै दरम्यान कागदपत्रांच्या पडताळणीनंतर बालकांचे प्रवेश संबंधित शाळांमध्ये निश्चित केले जाणार आहेत. हिंसाचार आणि अस्थिरतेमुळे बांगलादेशात सध्या आरक्षण विरोधी आंदोलनानं अत्यंत गंभीर स्थिती निर्माण झाली आहे. या आंदोलनात 105 लोकांचा आतापर्यंत मृत्यू झाला असून 2500 लोक जखमी झाले आहेत. राजधानी ढाका हे आंदोलनाचं केंद्र बनलं असून संचारबंदी लागू करण्यात आली आहे. 1971च्या मुक्तीसंग्रामातील सैनिकांच्या मुलांकरता सरकारी नोकऱ्यांमध्ये 33% आरक्षण देणारा निर्णय या आंदोलनाचं मुख्य कारण आहे. भंडारा जिल्ह्यातील गोसेखुर्द धरणाचे सर्व म्हणजे 33 दरवाजे उघडण्यात आले असून 1,12,921 लिटरनं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. जिल्ह्यात मुसळधार पावसानं नदी नाले ओसंडून वाहू लागले आहेत. नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा जिल्हा प्रशासनानं दिला आहे. हा होता आजचा बातमीनामा. पुन्हा भेटू पुढील बातमीनाम्यात. तोपर्यंत नमस्कार.